दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
14 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात Nashik महानगरपालिका, Nashik महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, कुंभमेळा आणि अन्य संबंधित विषयांवर आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार किशोर दराडे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सुहास कांदे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, police आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, Nashik महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर माणिकराव गुरसळ, police अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितले की कुंभमेळ्यासाठीच्या कामांना प्राधान्य दिले जाईल. देशभरातून येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेऊन वाहतुकीचे नियोजन करताना रस्त्यांचा विस्तार आवश्यक ठिकाणी केला जाईल. गोदावरी नदीच्या पात्रात स्वच्छता राहील याची दक्षता घेताना जल प्रदूषण टाळण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. मलनिस्सारण आणि जलशुद्धीकरणाचे प्रस्ताव तातडीने राज्य शासनाला सादर करावेत, असेही त्यांनी सांगितले. कुंभमेळा काळात भाविकांची गर्दी पाहता सीसीटीव्ही आणि ध्वनिक्षेपक यंत्रणांना बळकटी देण्यावरही त्यांनी यावेळी भर दिला. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गोदावरी नदीपात्रात दूषित सांडपाणी सोडले जाणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना केल्या. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी सादरीकरणाद्वारे कुंभमेळ्याचे नियोजन, अपघातमुक्त कुंभमेळा, Nashik च्या जागतिक स्तरावर उभारणीसाठी घेतलेले उपाय यांची यावेळी माहिती दिली. आमदार देवयानी फरांदे यांनी विविध सूचना केल्या, तर Nashik महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या विविध उपाययोजनांची माहिती या बैठकीवेळी दिली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.